MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सौ लता सोमवंशी कदम यांना राष्ट्रीय शिक्षकरत्न पुरस्कार प्रदान. जळकोट सचिन व्ही कदम. दिनांक 23 मार्च रोजी अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला मुंबई संचलित व कोल्हापूर जिल्हा साने गुरुजी कथामाला कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने 57वे अधिवेशन कोल्हापूर येथे पार्वती कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ लता सोमवंशी कदम यांना राष्ट्रीय शिक्षकरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर माणिकराव साळुंखे, माजी कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला अध्यक्ष श्री शामराव कराळे, श्री लालासाहेब पाटील, श्री शामराव अण्णा पाटील, श्री मोहनराव मोहाडीकर, सुनील पुजारी यांच्या उपस्थितीमध्ये कोल्हापूर येथील डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सभागृहामध्ये प्रदान करण्यात आला.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.